कोल्हापूर आणि गणपती म्हटलं की एक वेगळंच कनेक्शन असते. तर आता वाजलेत रात्रीचे 12 आणि गाडीत पेट्रोल भरून आम्ही भाऊ भाऊ चाललोय कोल्हापूरला गणपती बघायला. सगळ्यात आधी आम्ही पोचलो छत्रपती संभाजीनगरच्या मानाच्या नवसाच्या गणपतीला. तर इथं नारळांचा असा ढीगच होता. आणि त्यानंतर आम्ही गेलो नाथागोळे तालीम मंडळाचा केदारेश्वर मंदिराचा देखावा बघायला. तर इथल्या देखावामध्ये पाण्यातून जायला लागते आणि या मंदिरावर मोठा दगड आहे आणि इथले चार खांब त्याचे संरक्षण करतात. प्रत्येक युगाच्या शेवटी इथला एक खांब तुटलेला आहे आणि आता असणाऱ्या कलियुगाच्या खांबावर हे मंदिर टिकलेलं आहे. हा देखावा बघितल्यानंतर आम्ही गेलो लेमन ग्रुपचा बाप्पा बघायला. वासुदेवाने श्रीकृष्णाला डोक्यावरून घेऊन जातानाचा हा सीन. रात्रभर कोल्हापुरात देखावे बघण्यासाठी ही अशी गर्दी झाली होती. आणि कोल्हापूरला आल्यावर महागणपतीचं दर्शन तर घेतलंच पाहिजे. छत्रपती शिवाजी चौकात बसणारा हा महागणपती म्हणजे कोल्हापूरकरांचं श्रद्धास्थानच. महागणपतीचं दर्शन घेतलं आणि जाता जाता ह्या बालगणेश बाप्पांचं दर्शन सुद्धा झालं. तर कोल्हापूर म्हटलं की फुटबॉल प्रेमी आलेच. जय विजय तरुण मंडळाचा हा गणपती. कोल्हापूरचा चिंतामणी म्हणजे एक वेगळंच आकर्षण. बजाब, छत्रपती शिवाजी मंडळ आणि कोल्हापूरचा राजा यांच्या मूर्ती आकर्षक आहेतच. काही तांत्रिक देखावे सुद्धा होते. त्यामध्ये परवाच भीषण आगीत होरपळलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाचा आठवणीतील केशवराव हा तांत्रिक देखावा सर्वोदय मित्र मंडळाने साजरा केला होता. आणि कोल्हापुरात सगळ्यांच्या आकर्षणाचा विषय ठरला तो म्हणजे कसबा बावड्यातील पिंजार गल्लीतील हा हॉरर देखावा. हा आणि हा देखावा बघून भल्या भल्यांना घाम फुटला बरं का. भूतांचे वेगवेगळे प्रकार इथं बघायला मिळाले. त्यानंतर आम्ही गेलो राजारामपुरीत. इथं पोटल्या गणपती मंडळाने विठू माऊलींच्या मंदिराचे डेकोरेशन साकारले होते. उत्कृष्ट कोरीवकाम केलं होतं. राजारामपुरी स्पोर्टने सुद्धा अशीच मंदिराची प्रतिकृती साकारली होती. दिलबहार तालीम मंडळाने श्रीकृष्णाच्या थीमचे डेकोरेशन केले होते.
येता येता पुलगल्ली तालीम मंडळाची विष्णू रूपातील मूर्ती बघितली. रात्रीचे 3 वाजता भूक लागल्यामुळे मग लक्ष्मी स्नॅकची दाबेली खाल्ली आणि घरी परतलो. बाकी काय निवांतच.